हॅलो, मी तुमची त्रिशा. आज सकाळपासून मी खूपच खुश होती, कारण की आज ना काहीतरी स्पेशल आहे. आज होता रक्षाबंधन आणि हा ना माझा रक्षाबंधनचा व्हिडिओ आहे. मी थोडंसं लेटच टाकते, तरी पण बघा मी काय काय केलं त्या दिवशी. आज माझा मामा येणार होता, त्यामुळे मी खूप हॅप्पी होते. आणि मग नंतर मी थोडंसं खेळलं वगैरे, मला खूपच मजा येत होती, कारण मम्मी बार बार सांगत होती मामा येणार आहे, मामा येणार आहे. त्यानंतर मी छान असा ड्रेस घातला, रेडी वगैरे झाले रक्षाबंधनसाठी. मस्त ब्ल्यू कलरचं, माझ्या मम्मीने पण मॅचिंग मॅचिंग घातलं होतं माझ्यासारखाच. नंतर मामा घरी आला, नंतर मग त्याने त्याला मी राखी बांधायला गेली, पण मामाला बघून मला रडायला येत होतं, कारण मी कधी याला बघितलं नव्हतं मामाला, त्यामुळे. आणि नवीन चेहरा मला दिसत होता. तसं माझा मामा खूप छान आहे. आणि नंतर मी रडत होते म्हणून मम्मीने मला घेतला आणि मम्मीने स्वतःच राखी मामाला बांधली. त्यानंतर मग मी ड्रेस चेंज केला, कारण की मला माझ्या पण दादाला राखी बांधायची होती, हर्षला आणि स्पर्शला. नंतर त्या दोघांना पण मी घेतला आणि त्या दोघांना राखी बांधण्यासाठी रेडी झालो. आम्ही तिघांनी मॅचिंग केलं होतं व्हाईट व्हाईट. मी नंतर दादाला राखी बांधायला घेतली. नंतर मग हर्ष हर्षला पण राखी बांधली. आणि आज परत मी ड्रेस चेंज केला, कारण बाहेर जायचं होतं. त्याआधी मी हर्ष श्रेयश दादाला पण राखी बांधली. नंतर आम्ही बाहेर जायला निघालो. आम्ही चाललो होतो हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. आणि मग आम्ही निघालो घरून आणि रस्त्याने खूप थंडी वाजत होती. फायनली आम्ही तिथे पोहोचलो. मस्त असं हॉटेल होतं, पण आम्ही आमचा नंबर खूप लेट होता. त्यानंतर मग आम्हाला कसं तरी सीट भेटलं. नंतर आम्ही जेवायला बसलो. तर मला सर्वात आधी लिंबू दिसला, मग मी लिंबूच घेतला. लिंबू साठला तर मला खूप आवडला, कारण लिंबू खायला मज्जा येत होती. आणि मग असा आमचा दिवस जात होता भारी एन्जॉय करत. नंतर आम्ही येता वेळेस पार्कमध्ये, म्हणजे त्या हॉटेलचंच पार्क होते, तिथे मस्त आम्ही खेळत होतो. आणि नंतर आम्ही घरी यायला निघालो थंडीमध्ये. बाय बाय, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.